त्यांनी आमच्यावर हल्ला केला आणि आम्हाला लुटलं. देवी, आता आमच्याजवळ फुटकी कवडी देखील उरली नाही.
कारभारी.
जी देवीजी.
त्या भिल्लाच्या म्होरक्याला ताबडतोब ताब्यात घ्या.
देवीजी, त्या भिल्लाच्या म्होरक्याला आपल्या सैनिकांनी केव्हाच ताब्यात घेतले.
मग आत्ताच्या आत्ता त्याला आमच्यासमोर हजर करा.
जी देवीजी.
अरे, असं बांधून का आणले त्यांना? त्यांना आधी मोकळं करा.
पण देवीजी, तो दरोडेखोर आहे.
नाही, सर्वात आधी तो तुमच्या आमच्यासारखा एक माणूस आहे. सोडा त्याला.
पण देवीजी.
सोडा म्हटलं ना.
जी देवीजी.
देवीजी, तुमच्या नजरेत आम्ही खरंच गुन्हेगार नाही?
नाही, अजिबात नाही. कोणताच माणूस जन्मजात गुन्हेगार नसतो. परिस्थितीनुसार तो होतो. तुम्ही तर अरण्याचे राजे आहात, शूर आहात, धाडसी आहात. उपजीविकेसाठी तुम्हाला धनधान्य हिसकावून घ्यावे लागले, पण आता असं होणार नाही.
म्हणजे आम्हाला शिक्षा होणार?
नाही, शिक्षा नाही होणार, बक्षीस मिळणार.
बक्षीस मिळणार म्हणजे?
म्हणजे तुमच्या हाताला काम मिळणार.
का मिळणार? समजलं नाही जी.
जंगलातून जाणाऱ्या यात्रेकरूंचं तुम्ही रक्षण करायचं, त्यांना सुरक्षितपणे जंगल पार करून द्यायचं आणि त्या बदल्यात तुम्हाला काही कवड्या कर म्हणून दिले जातात. तुम्ही सर्व अरण्यवासी एकत्र या आणि इमानदारीने धनही मिळवा.
देवी, खरंच असं होणार? असं जर झालं तर कशाला जीवावर उदार होऊन आम्ही लुटमार करतो. आम्ही करू रक्षण, एका बी यात्रेकरूला त्रास होणार नाही. देवीजी, तुम्ही नावाप्रमाणे देवी आहात. अहिल्या देवींचा अहिल्या देवींचा अहिल्या देवींचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
कारभारी, या आमच्या भिल्ल रयतेची चौकी पहाऱ्याची व्यवस्था करा.
जी.
त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या नेमणुका करा.
जी देवी.
आणि राज्यात कवडीची घोषणा करा.